पोप फ्रान्सिस यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज 21 एप्रिल 2025 रोजी ख्रिस्ती धर्माच्या इतिहासात एक अत्यंत हृदयद्रावक क्षण घडला. पोप फ्रान्सिस यांचे वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले. जॉर्ज मारिओ बर्गाग्लिओ या नावाने जन्मलेले पोप फ्रान्सिस हे 2013मध्ये पोप म्हणून निवडून आले होते. रोमन कॅथलिक चर्चचे ते 266वे पोप होते. अर्जेंटिनातील ब्युनोस आर्यन येथे 17 डिसेंबर 1936 रोजी त्यांचा जन्म झाला. ते पहिले लॅटिन अमेरिकन, पहिले जेज्विट आणि 1000 वर्षानंतर युरोप बाहेरील पहिले पोप ठरले. त्यांनी चर्चमध्ये केवळ धार्मिकच नव्हे तर सामाजिक परिवर्तनही घडवून आणले. त्यांनी व्हॅटिकनच्या पारंपरिक आलिशान पेंट हाऊस या निवासस्थानी न राहता एक साधे व सर्वसामान्यांसारखे जीवन जगण्याकरिता कासा सांता मार्ता येथे राहणे पसंत केले. हे त्यांच्या साधेपणाचे आणि जनसामान्यांशी जवळीक साधण्याच्या वृत्तीचे प्रतीक होते. पोप फ्रान्सिस यांनी पर्यावरण रक्षण, आर्थिक विषमता, स्थलांतरितांचे अधिकार आणि लैंगिक शोषणाविरुद्ध कठोर भूमिका घेतली. त्यांनी समलैंगिक व्यक्तीच्या नागरी हक्कांना पाठिंबा दिला, मृत्यूदंडाचा निषेध केला आणि कॅनडातील स्थानिक आदिवासी विद्यार्थ्यांच्या अमानुष वागणुकीला संस्कृतीचा नरसंहार असे त्यांनी म्हटले. अंतिम काही वर्षामध्ये त्यांचे आरोग्य ढासळले होते. 3 महिन्यांपासून त्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला होता. डबल न्यूमोनियाने त्यांची प्रकृती अधिकच खालावली होती. तरीही ते शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहिले. आपल्या अखेरच्या काही दिवसात त्यांनी व्हीलचेअरवरूनही लोकांना दर्शन दिले, त्यांना आशीर्वाद दिला. पोप फ्रान्सिस यांच्या जाण्याने निर्माण झालेली ही पोकळी कधीही भरून न निघणारी आहे. त्यांनी दाखवलेल्या विनम्रतेचा, करुणेचा आणि परिवर्तनाचा मार्ग ख्रिस्ती समाजासाठी एक दीपस्तंभ राहील. त्यांनी धैर्य व प्रेमाचा संदेश जगाला दिला. जीवनातील प्रत्येक संकटाचा, प्रत्येक परिस्थितीचा मुकाबला धैर्याने करायला पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या लोकांबरोबर इतकेच नव्हे तर आपल्याबरोबर वाईट वागणाऱ्या व्यक्तींबरोबर सुद्धा प्रेमाने वागा, असे पोप फ्रान्सिस सतत सांगत असत. पोप फ्रान्सिस यांच्या आत्म्यास शांती लाभो. पुनरुत्थित येशूचा सहवास त्यांना लाभो, हीच सदिच्छा.